नमस्कार मित्रांनो, आज आपण बुद्ध पौर्णिमेबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम बुद्ध पौर्णिमा म्हणजे काय? बुद्ध पौर्णिमा, ज्याला वैशाख पौर्णिमा किंवा बुद्ध जयंती देखील म्हणतात, हा बौद्ध धर्माचे संस्थापक गौतम बुद्ध यांचा जन्म, ज्ञान आणि मृत्यू महापरिनिर्वाण स्मरणार्थ जगभरात साजरा केला जाणारा वार्षिक उत्सव आहे. बुद्ध पौर्णिमा सामान्यतः मे महिन्यात वैशाखाच्या चंद्र महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी येते. हा सण जगभरातील बौद्ध बांधव मोठ्या श्रद्धेने आणि भक्तिभावाने साजरा करतात. बौद्ध पौर्णिमा हा सण वेगवेगळ्या देशात बदलतो. काही ठिकाणी ही सार्वजनिक सुट्टी असते, तर काही ठिकाणी ती धार्मिक सुट्टी म्हणूनही पाळली जाते. अनेक बौद्ध समुदाय या प्रसंगी मिरवणूक, परेड आणि सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करतात. त्याच्या धार्मिक महत्त्वाव्यतिरिक्त बुद्ध पौर्णिमा हा बुद्धाच्या शिकवणीवर चिंतन करणारा दिवस आहे, ज्यामध्ये करुणा, दयाळूपणा आणि सजगतेवर जोर दिला जातो. आत्मचिंतन आणि ज्ञानवाढीसाठी तसेच मुख्यतः जगात शांतता वाढवण्याचा हा दिवस मानला जातो. बुद्ध पौर्णिमा म्हणजे गौतम बुद्धाची जयंती होय. या दिवशी गौतम बुद्धांना बोधिवृक्षाखाली ज्ञानप्राप्ती झाली. विशेष म्हणजे या दिवशी गौतम बुद्धाचे महापरिनिर्वाण म्हणजे मृत्यू झाला. बौद्ध पौर्णिमाला वैशाख पौर्णिमा देखील म्हटले जाते. आता आपण बौद्ध पौर्णिमेचे महत्त्व समजून घेऊया. सिद्धार्थ गौतम हे राजमहालात राहणारे राजकुमार दुःखाच्या मुळाशी जाण्यासाठी महालातील सुख नाकारून आपल्या संसाराचा त्याग करून राजवाड्याबाहेर पडले. दुःखाला नाहीसे करण्यासाठी त्यांनी अनेक मार्ग स्वीकारले. कठोर ज्ञानसाधना केल्यानंतर बोधिवृक्षाखाली गौतम बुद्धांना ज्ञानप्राप्ती झाली. तो दिवस आणि गौतम बुद्धांचा जन्म आणि मृत्यूचा दिवस म्हणजेच वैशाख पौर्णिमा, म्हणून या दिवसाला बौद्ध धर्मात अफाट महत्त्व आहे. वैशाख पौर्णिमेलाच बुद्धांचा जन्म झाला आणि ते याच दिवसामुळे जगाला उपदेश देऊ शकले. याच दिवसामुळे बुद्ध जगाला शांतीचा मार्ग दाखवू शकले, म्हणून या दिवसाला विशेष महत्त्व आहे. बुद्ध पौर्णिमा कशी साजरी केली जाते? जगभरात साजरी होणाऱ्या बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी गौतम बुद्धांचे अनुयायी प्रसन्न मनाने आपल्या घरामध्ये गौतम बुद्धाच्या मूर्तीपुढे फुले उधळून दिवे लावतात, तसेच गौतम बुद्धाच्या उपदेशाचे वाचन करत असतात. तर परिसरातील पिंपळ वृक्षाच्या बोधिवृक्षाच्या सभोवताली सुशोभीकरण करून बोधिवृक्षाच्या मुळाशी दूध आणि सुगंध अत्तर घातले जाते. अनेक अनुयायी या दिवशी बोधगया, लुंबिनी, कुशीनगर, दीक्षाभूमी व गाव शहरातील बुद्ध विहार अशा पवित्र ठिकाणी जाऊन गौतम बुद्धांना अभिवादन करतात. या दिवशी संग्रहात असणाऱ्या गौतम बुद्धांच्या पवित्र अस्थी दर्शनासाठी बाहेर आणल्या जातात. तर अनेक अनुयायी या दिवशी अन्नदान, वस्त्रदान देखील करत असतात.